त्याचं बिचारायचं असं होतं की मला बोलायचंय, मला बोलायचंय, पण मी त्याच्याशी निवांत अजून बोलली नाहीये. त्याच्यासाठीच तो मला अगदी दहा म्हणजे दहाला डॉट त्यांनी फोन केला होता हे सांगायला की छान झालाय. खरं सांगायचं तर तारिणी या शोची तारिणी is Sharmishtha Raut. पुन्हा एकदा वर्दीत दिसणार आहे हे बघून त्यांना खूपच आनंद झाला होता.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. तारिणी ही मालिका आजपासूनच आपल्या भेटीस आली आणि ज्या अभिनेत्रीने धमाकेदार एंट्री घेतली आहे, म्हणजे काय बोलायलाच जागा सोडली नाही अशी अशी शिवानी माझ्यासोबत आहे. कशी आहेस
खूप मस्त.
शिवानी? कसं वाटतं आज स्वतःचा एपिसोड बघत होतीस पूर्ण? मी बघत होती तुला की तू एकदम भारावून गेली होतीस. कसं वाटलंय तुला खरं?
ओव्हरवेल्मिंग वाटतंय खरं तर, कारण अम, इतके दिवस इतके कष्ट, एवढ्या लोकांचे कष्ट, जवळजवळ गेला महिनाभर आणि इथून पुढे अ, खूप खूप लोकांचे कष्ट असतात हा एक अख्खा एपिसोड पूर्ण व्हायला किंवा तो लोकांसमोर यायला. आणि I think ते वर्थ होतं सगळं जे दिवस रात्र मेहनत करून शूट केलंय सगळ्यांनी, तारिणीला उभं केलंय सगळ्यांनी, ते वर्थ होतं. सो आता असं खूप ओव्हरवेल्मिंग वाटतंय मला. I think तीच गोष्ट मॅनिफेस्ट केली होती मी आणि ती आता बघ पूर्ण होतीये, सो खूप छान वाटतंय.
पण मी हे पण बघितलंय की एपिसोड बघून झाल्यानंतर नवऱ्याला व्हिडिओ कॉल देखील झालाय. सो काय होतं त्याच्या रिॲक्शन?
त्याचं बिचारायचं असं होतं की मला बोलायचंय, मला बोलायचंय, पण मी त्याच्याशी निवांत अजून बोलली नाहीये. पण I am damn sure की त्याला पण आवडलाच असणार आहे एपिसोड आणि त्याच्यासाठीच तो मला अगदी दहा म्हणजे दहाला डॉट त्यांनी फोन केला होता हे सांगायला की छान झालाय. पण मी त्याला सांगितलं की अरे आता जरा आमचं टेलिकास्ट चालू आहे, आम्ही जरा बघतो आणि मग आता निवांत बोलीन त्याच्याशी.
शर्मिष्ठा ताईने एवढं छान तुमच्यासाठी हे बूस्ट किती गरजेचं वाटतंय आता?
खूप गरजेचं. काय आहे ना, अशी माणसं जर आजूबाजूला असतील तर मला असं वाटतं की ते प्रोजेक्ट शंभर नाही हजार टक्के चांगलंच होतं आणि हेतू चांगले असतात, कारण प्रत्येकाचे प्र-, प्रेक्षकांसमोर चांगलं प्रोजेक्ट आणण्याचे हेतू चांगलं असणं खूप गरजेचं आहे. जो आमच्या प्रोड्युसर्सचा आहे, शर्मिष्ठा ताई आणि तेजस सरांचा आहे, त्याच्यामुळे अख्खी टीम त्यांनी बांधून ठेवलेली आहे. सो खरं सांगायचं तर तारिणी या शोची तारिणी is Sharmishtha Raut.
पण काय सांगशील आता प्रेक्षकांना? आणि मला एक सांग, जेव्हा आता तू स्वतःला पहिल्या फ्रेम मध्ये बघितलं, काही ती आठवणी त्या ताज्या झाल्या जेव्हा तारिणीचं शूटिंग सुरू
भरपूर भरपूर ता-, म्हणजे मला पूर्ण वेळ असंच वाटत होतं की अरे हे आत्ता शूट केलंय यार, हे आत्ता शूट केलंय.
आणि वडिलांनी आता बघितलंय, काही प्रतिक्रिया जेव्हा प्रोमो मध्ये किंवा तू त्यांना स्टोरी सांगितली तेव्हा त्यांच्या काय रिएक्शन?
पुन्हा एकदा वर्दीत दिसणार आहे हे बघून त्यांना खूपच आनंद झाला होता. ऑफकोर्स ऍक्शन सिक्वेन्सेस बघितल्यावर त्यांना असं झालं की बापरे तू स्वतःची काळजी घे, जरा धडपडू नकोस कुठे, कारण माझा स्वभाव बघता मी धडपडत असते. पण येस, त्यांचा रिव्ह्यू पण खूप छान होता आणि खूप एक्सायटेड आहेत. आता एपिसोड बद्दल मी अजून त्यांच्याशी बोलली नाहीये, सो आता मी बोलीन लवकरच.
येस, पण मला असं वाटतं आता तूही पार्टी एन्जॉय करावा आणि thank you so much.
Yes, thank you, thank you so much, thank you. आणि प्लीज प्लीज तारिणी बघत राहा, साडेनऊ वाजता सोमवार ते शुक्रवार झी मराठीवर.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.